बोरगाव तारू, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील आण्णासाहेब बनसोड़े यांचं आर्थिक परिस्थितीने सर्वसाधारण पण आनंदी हसतंखेळतं कुटुंब होतं. यांना 3 मुले असून त्यापैकी 23 वर्षीय विकास बनसोड़े हा 3 ते 4 वर्षांपासून आष्टी तालुक्यातील घुमरी पिंपरी येथील भाऊसाहेब क्षीरसागर व बाबासाहेब क्षीरसागर यांच्या ट्रकवर ट्रक चालक म्हणून काम करत होता. तेव्हाच विकासची ओळख ट्रक मालकाच्या मुलीसोबत झाली होती. ते चांगले मित्रमैत्रिणी बनले आणि थोड्याच दिवसात भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या मुलीशी विकासचे प्रेमसंबंध जुळले आणि ही बातमी काहीच दिवसांमध्ये ट्रक मालक भाऊसाहेबच्या कानावर गेली. विकास आपला नोकर आहे, आपल्या घरी तो काम करतो, तो जर इथे राहिला तर अनर्थ घडू शकतो, आपल्या मुली बिघडू शकतात. म्हणून विकास व त्यांच्या मुलीला एकमेकांपासून दूर करण्यासाठी भाऊसाहेब यांनी विकासला तात्काळच नोकरीवरून काढून टाकले होते. पण तरीही विकास आणि त्यांच्या मुलीमध्ये संपर्क होता. काही दिवसांपूर्वी विकास कड परिसरात आपल्या मित्रांसोबत आला असताना या दोघांना तिथं एकत्र पाहिले गेले आणि तीही बातमी भाऊसाहेबांच्या कानावर गेली. म्हणून ट्रक मालक चिंतेत पडला. थोड्या दिवसांनी परत विकास कड परिसरात आला. हे दोघेजण भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या घरामागे असलेल्या शेतात दिसल्यानंतर मुलीचे वडील भाऊसाहेब क्षीरसागर संतापले होते, असे काही वृत्तपत्रात सांगितले गेले होते. नोकर आहेस नोकर राहा, माझ्या मुलीपासून दूर राहा, असे तो विकासला बोलत होता. पण शेतात दोघांना एकत्र पाहिल्यावर भाऊसाहेब यांचा राग अनावर झाला. आपल्या मुलीशी प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून त्यांनी विकास बनसोड़े याला शिक्षा करायचं ठरवलं आणि त्याला कायमचं संपवून टाकण्याचा प्लॅन केला. त्यांनी विकासला घेरले आणि 2 दिवस एका पत्र्याच्या शेडमध्ये त्याला बिना अन्न पाण्याचे डांबून ठेवले. त्याला खूप जास्त टॉर्चर केले. या ठिकाणी दोरी आणि वायरच्या सहाय्यानं विकास बनसोड़े याला खूप जास्त मारहाण करण्यात आली. इतक्या मारहाणीमुळे विकासचे संपूर्ण शरीर काळे निळे पडले होते. अखेर प्रेमात मार खाता खाता 15 मार्च 2025ला रात्री त्याचा मृत्यू झाला. या मारहाणीत विकासचा मृत्यू झाल्याचे लक्षात आल्यावर भाऊसाहेब क्षीरसागर थोडेसे घाबरले आणि हा सगळा आरोप त्याच्याच घरच्यांवर लावून द्यायचं त्यांनी ठरवलं.
भाऊसाहेब आणि त्याच्या साथीदारांनी विकासचा मृतदेह कड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेऊन ठेवला आणि तिथून सगळ्यांनी पळ काढला. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्याप्रमाणेच विकास बनसोड़े यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. शरीराचा एकही पार्ट असा राहिला नव्हता जिथं त्याला मारलं गेलं नव्हतं. विकासला मारहाण करत असताना भाऊसाहेब यांनी विकासच्या फोनवरून त्याच्या आईवडिलांना शेवटचा फोन केला. त्यावेळी भाऊसाहेब क्षीरसागर यांनी त्यांना त्यांच्या घरी तातडीनं येण्यास सांगितले होते. तेव्हा विकासचे आईवडील त्या मुलीच्या बापाला म्हणजेच भाऊसाहेब क्षीरसागर यांना विनवणी करू लागले, आमच्या मुलाला मारू नका, आता परत तो असं काही करणार नाही. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता आणि तिकडे विकासचा मृत्यू झाला होता. विकासच्या मृत्यूनंतर त्याच्या घरच्यांनी क्षीरसागर कुटुंबाविरुद्ध गुन्हा दाखल केला. आष्टी पोलिसांनी 12 तासात 6 आरोपींना बेड्या ठोकल्या. अन्य चौघांच्या शोधात पथके रवाना केली आहे. माझ्या भावाची निर्घृणपणे हत्या करणाऱ्यांना फाशी ही झालीच पाहिजे, सरकारने आम्हाला न्याय द्यावा, अशी भावना विकास बनसोड़े याच्या भावाने व्यक्त केली. भावाने भाऊ तर आई-वडिलांनी आपला मुलगा त्या दिवशी गमावला. फक्त प्रेमाच्या संशयामुळे मुलीच्या वडिलांनी कसलाही विचार न करता विकासला कायमचा संपवला आणि स्वतःचे, कुटुंबाचे व आपल्या मुलीचे पूर्ण आयुष्यच उद्ध्वस्त करून घेतले. त्यांनी केलेल्या कर्माचं फळ त्यांना याच जन्मात फेडावं लागेल. विकासचे सोमवारी 17 मार्च रोजी घाटी रुग्णालयात शवविच्छेदन झाले. शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीमुळे अंतर्गत रक्तस्राव शॉकमुळे मृत्यू झाल्याचे प्राथमिक अहवालात नमूद झाले. घाटीत हॉस्पिटलमध्ये विकासचा भाऊ आकाश व नातेवाईक उपस्थित होते. माझ्या भावाच्या खुनात मलाच फसविण्याचा प्रयत्न करण्यात येत होता, असेही आकाशने यावेळी सांगितले. आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही भावाला घेण्यासाठीच तिकडे गेलो, परंतु मृतदेह घेऊनच परत यावं लागला, याचा खेद कुटुंबियांनी व्यक्त केला. भाऊसाहेब भानुदास क्षीरसागर, स्वाती भाऊसाहेब क्षीरसागर, सुवर्णा बाबासाहेब क्षीरसागर, संकेत भाऊसाहेब क्षीरसागर, संजय भवर, सुशांत शिंदे यांना पोलिसांनी अटक केली आहे. या 6 जणांना 24 मार्चपर्यंत कोठडी सुनावण्यात आली. मित्रांनो, ही घटना अतिशय वाईट घडली आहे. जर एखादा व्यक्ती चुकीचा आहे म्हणून त्याला शिक्षा करणं ठीक आहे, पण जिवंतपणे त्याला मारहाण करून त्याचं आयुष्य संपवणं अतिशय चुकीचं. कुणालाच कुणाचा जीव घेण्याचा हक्क नाही. आणि जर खरंच हे प्रेम प्रकरणातून घडलं असेल तर त्या मुलीला सुद्धा शिक्षा या बापाने द्यायलाच हवी होती. स्वतःचं ते लेकरू आणि दुसऱ्याचं ते कार्टं. मुलाची जितकी चुकी असते तितकीच मुलीचीही चुकी असते, हे समजून घ्यायला शिका. टाळी ही एका हाताने वाजत नसते. आई वडिलांपासून त्यांच्या मुलाला दूर करणं, मारहाण करून त्याची हाल करणं, त्याचा खून करणं खूप मोठं पाप आहे आणि तेच पाप क्षीरसागर कुटुंबाने केलं आहे. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल ते खाली कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. प्रतिक्रिया द्यायचं अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि कथा गोष्टी फिल्ड या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन क्राईम स्टोरी तुम्हाला रोज दुपारी 1 वाजता ऐकायला मिळतील. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क रहा आणि आपल्या चॅनलवरील क्राईम स्टोरीज ऐकत रहा, बघत रहा. धन्यवाद.